Praful Patel हे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचे हस्तक आहेत. पटेलांनी माझ्या नादी लागू नये, मी नागडा करेल असं म्हणत संजय राऊतांनी पटेलांना दाऊद कनेक्शनवरनं टार्गेट केलं. देशाचा सर्वात मोठा शत्रू जो पाकिस्तानमध्ये आश्रयाला आहे त्याच्यासोबत प्रफुल्ल पटेलांचे संबंध आहे. तुम्हाला दाऊदचा हिरवा रंग लागलाय असं म्हणत संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेत पटेलांना इशारा दिलाय. प्रफुल्ल पटेलच नाही तर महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांवरती dawood ibrahim सोबत कनेक्शन असल्याचे आरोप झाले होते. त्यात sharad pawar, r r patil, Eknath khadse, Nawab Malik अशी नावं आहेत. पण खरंच या नेत्यांचे दाऊदशी संबंध आलेत का? हे सगळे नेते दाऊदच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात का? या व्हिडिओमधनं बघूया. तुमचा दाऊद तर आमचा गवळी. balasaheb thackeray ंनी 1995च्या निवडणूक प्रचारामध्ये शरद पवारांना उद्देशून हे वाक्य म्हटलं होतं. या वाक्याला पार्श्वभूमी होती ती sharad pawar आणि दाऊदच्या कनेक्शनची. शरद पवारांच्या वरती अनेकदा अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahim संबंधित आरोप केले गेले. गोविंद खैरनार यांनी तर शरद पवारांचे दाऊद सोबत संबंध आहेत. पवारांच्या विमानातनं दाऊदचे निकटवर्तीय शर्मा यांनी प्रवास केला. अधिकारी खैरनार त्या दरम्यान अनधिकृत बांधकामं पाडत होती. यामध्ये दाऊदची महंजीब बिल्डिंग देखील होती आणि ती बिल्डिंग वाचवण्यासाठी sharad pawar माझ्या कामामध्ये हस्तक्षेप करत असल्याचा खैरनार यांनी आरोप केलेला. prakash ambedkar आंनी देखील असाच काहीसा आरोप केलेला. 1988 ते 91 या काळात पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी लंडनला एक दौरा केला. लंडनहून ते दुबईला गेले आणि दुबईमध्ये त्यांची दाऊद सोबत विमानतळावरती भेट झाली. त्यांना तिथं सोन्याचा हार घालण्यात आला. त्यानंतर सायंकाळच्या विमानाने पवार लंडनला परत आले आणि तिथून 2 दिवसांनी पुन्हा भारतात परतले. असा गोप्यस्फोट prakash ambedkar आंनी निवडणुकीच्या काळात केला होता. इतकंच नाही तर 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर पाकिस्तानी उच्च आयुक्तांनी पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे गंभीर आरोप केले होते. दाऊद इब्राहिमचा भाऊ इब्राहिम कासकरने नवभारत टाइम्सच्या पत्रकाराला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये शरद पवारांना आपण ओळखत असल्याचं स्टेटमेंट केलं होतं. इतकंच नाही तर 2015 मध्ये माजी मंत्री ज्येष्ठ वकील राम जेठमलानी यांनी दाऊद आणि छोटा शकील 93च्या बॉम्बस्फोटानंतर भारताला शरण येण्यास तयार होते. मात्र महाराष्ट्रातील तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांनी नकार दिल्यामुळे ही योजना फिसकटल्याचा खळबळजनक आरोप केला होता. पण या सगळ्या आरोपांवरती पवारांनी त्यांच्या ऑन my own terms या त्यांच्या चरित्रात खुलासे केले होते. पण दाऊद कनेक्शनचे आरोप पवारांची अजूनही पाठ सोडायला तयार नाही. यात दुसरं नाव घेता येईल ते म्हणजे r r पाटलांचं. महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना त्यांच्या सलीम पटेलांबरोबर असलेल्या फोटोंमुळे वाद निर्माण झाला होता. सलीम पटेल म्हणजे दाऊदचा खास माणूस. त्याला दाऊद आणि हसीनाच्या प्रॉपर्ट्यांमध्ये पॉवर ऑफ अटर्नी देण्यात आलेली. तोच सलीम पटेल हैदराबादमधल्या बॉम्बस्फोटाचा आरोपी देखील होता. त्याने 2010 मध्ये मुंबईत एका इफ्तार पार्टीत राज्याचे तत्कालीन गृहमंत्री r r पाटलांची भेट घेतली होती. सलीम पटेल बरोबर मुबीन कुरेशी देखील होता, ज्याला भाजप आमदार प्रेमकुमार शर्मा यांच्या हत्येप्रकरणात अटक करण्यात आली होती. या दोघांच्या गृहमंत्र्यांच्या भेटीचा तसा फोटो आणि व्हिडिओ देखील समोर आलेला.
विरोधकांनी या मुद्द्यावरती सरकारला चांगलंच घेरलं होतं आणि हा वाद इतका टोकाला गेला की त्यानंतर r r पाटलांना यावरती स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. यात तिसरं नाव येतं ते म्हणजे एकनाथ खडसेंचं. मार्च 2016 मध्ये आम आदमी पक्षाच्या प्रीती मेनन यांनी खडसेंवर आरोप केला की अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या कॉल लिस्टमध्ये 10 भारतीय नंबर होते, त्यापैकी एक नंबर हा एकनाथ खडसेंचा होता. हॅकर मनीष भंगाळे याच्या सांगण्यानुसार 2014 ते 15च्या दरम्यान दाऊदने कोणाकोणाला कॉल केले याबद्दल हॅक करून माहिती काढली होती आणि पत्रकार परिषद घेऊन खडसे आणि दाऊद यांच्या कथित कॉल प्रकरणी माहिती दिलेली. मनीष भंगाळेने दाऊदच्या कॉन्टॅक्ट मधील असलेल्या 5 नंबरची माहिती सायबर सेलला दिली होती, त्यापैकी एक नंबर खडसेंचा असल्याचा आरोप त्याने केलेला. या नंबरची माहिती काढायला आणि जाहीर करायला पोलीस यंत्रणा घाबरते का असा सवालही त्याने केलेला. याच हॅकर मनीष भंगाळेंच्या माहितीचा आधार घेत प्रीती मेनन यांनी महसूल मंत्री असताना दाऊदने एकनाथ खडसेंच्या फोनवर अनेक वेळा फोन केला होता असा आरोप केलेला. पण 2014 ते 15च्या काळात खडसेंना दाऊदच्या नंबरवरनं कॉल आलाच नाही व इकडून कॉल केला गेला देखील नाही असा रिपोर्ट आला आणि ATS कडनं खडसेंना क्लीन चिट देण्यात आली होती. यातलं चौथं नाव म्हणजे नवाब मलिकांचं. मलिकांना mahavikas aghadi च्या कार्यकाळात EDने अटक केलेली. तत्कालीन विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी नवाब मलिकांचा दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा आरोप केला होता. अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahim याच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात ही कारवाई करण्यात आली होती. 1993 सालच्या बॉम्बस्फोटातील टाडा अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या 2 आरोपींकडनं नवाब मलिकांनी मुंबईतल्या कुर्ला परिसरातल्या 3 एकरची जमीन ही खरेदी केली असा आरोप त्यात होता. लँड डील सोबतच टेरर फंडिंग आणि मनी लॉन्ड्रिंगचा आरोपही मलिक यांच्यावरती होता. 1992 साली अशीच एक चर्चा झाली, त्याला निमित्त होतं मुंबईचं जे जे रुग्णालयातलं एक प्रसिद्ध काट. दाऊदने आपल्या मेहुण्याच्या हत्येचा बदला म्हणून दाऊदच्या गँगने J J hospital हल्ला केला होता. त्यात तिथं उपचार घेत असलेल्या मेहुण्याच्या मारेकरांना दाऊदने संपवलं होतं. यानंतर दाऊदच्या टोळीला पळून जाण्यासाठी भिवंडीच्या तत्कालीन congress च्या महापौरांनी मदत केली होती असं म्हटलं गेलं, ज्यामुळे दाऊदची चर्चा विधानसभेत सुद्धा गाजली होती. पण आता पुन्हा ही चर्चा गाजण्याचं कारण म्हणजे संजय राऊतांनी प्रफुल्ल पटेलांचं आणि दाऊदचं लावलेलं कनेक्शन आणि त्यांच्यावरती असलेले आरोप. पटेलांवरती याआधी देखील आरोप झाले. dawood ibrahim याचा हस्तक स्मगलर iqbal mirchi सोबत पटेलांचा संबंध आहे आणि मिर्ची कुटुंबियांसोबत पटेलांनी वरळीतल्या एका जागेचा व्यवहार केला होता. अशा झालेल्या आरोपानंतर पटेलांनी पत्रकार परिषद घेत, हो मी iqbal mirchi परिवारासोबत आर्थिक व्यवहार केलाय, मी काही चुकीचं केलेलं नाहीये असं स्पष्टीकरण 2019 मध्ये दिलेलं. त्यानंतर 2023 मध्येही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची बाजू मांडली होती. पण ही केस आता कोर्टात सुरू आहे, त्यावरचा अंतिम निर्णय आला नसल्यामुळे त्यांच्यावरचे आरोप खरे की खोटे याबद्दल ठोस काही माहिती समोर आलेलीच नाही.
अगदी अलीकडेच भाजपच्या nitesh राणेंनी दाऊद इब्राहिमचा साथीदार salim kutta सोबत ठाकरेंच्या सेनेचे सुधाकर बडगुजर यांचा संबंध असल्याचा आरोप केला होता. salim kutta हा दाऊदचा साथीदार आहे. 1993च्या मुंबई स्फोटातील मुख्य आरोपी आहे. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला salim kutta पॅरोलवर बाहेर आलेला तेव्हा एका पार्टीत salim kutta आणि सुधाकर बडगुजर एकत्र आले होते. या पार्टीचे काही फोटोज आणि व्हिडिओज असलेला पेनड्राईव्ह nitesh राणेंनी विधानसभेत दाखवत कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर फडणवीसांनी SIT द्वारे चौकशी केली जाण्याची घोषणाही केली. पण सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेत या आरोपांवर स्पष्टीकरण दिलेलं. थोडक्यात आजवर दाऊद सोबत असलेलं राज्यातल्या नेत्यांचं कथित कनेक्शन वारंवार चर्चेत आलेलं आहे. तुम्ही याकडे कसं पाहता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.